शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांना पैसे वाटप देखील सुरू झालेलं आहे. कोणते जिल्हे आहेत सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. पहिलीच मोठी बातमी आहे, अखेर अडकलेले प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा, 46 कोटींचा नफा शेतकऱ्यांना. शासन निर्णयातील त्रुटींमुळे अडकलेले नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांचे पैसे आता प्रोत्साहनपर लवकरच होणार खात्यात जमा. तब्बल 33 एकरात लावला कांदा, बीडच्या शेतकऱ्याचे अजब धाडसी, सद्यस्थितीला 90 लाखांपेक्षा पैशाची अपेक्षा. आता बीडमध्ये 33 एकरावर शेतकऱ्यांनी कांदा लावलेला आहे. बीडच्या शेतकऱ्याच्या अजब धाडसाची गावभर चर्चा पाहायला मिळत आहे. त्याला याचं उत्पन्न 90 लाखांपेक्षा अधिकच होईल असं देखील त्याची अपेक्षा आहे. यावर तुमचं मत काय कमेंट करून नक्की कळवा. बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पीक विमा अपात्र काढलेल्या शेतकऱ्यांना आता मिळणार पीक विमा. पीक विम्याची रक्कम तातडीने द्यावी, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचे आवाहन. शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलीच म्हणावं लागेल, कारण की बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होत आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना आता दिलासाच मिळत आहे. पुढील जिल्ह्याबाबत देखील अपडेट पाहणार आहोत. शेतकऱ्यांना 100% अनुदानावर बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपासाठी मुदतवाढ. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी मोठ्या योजना सरकार आणत आहे. शेतकरी मित्रांनो, नक्की लाभ घ्या. आता तुम्हाला 100% अनुदानावर बॅटरी तसेच ऑपरेटेड फवारणी पंपासाठी मुदतवाढ देखील देण्यात आलेली आहे. यासाठी शेतकऱ्यांना अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही शहरी भागामध्ये जाऊन तात्काळ अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला याचा मोठ्या प्रमाणात लाभ नक्की मिळेल. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, 143.75 कोटींचा पीक विमा मंजूर, शेतकऱ्यांच्या खात्यात देखील लवकरच जमा करण्यात येणार. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आता आलेली आहे. शेतकऱ्यांना यामुळे दिलासा नक्कीच मिळेल. 15 ऑगस्टपर्यंत DBT प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम आता जमा केली जाणार आहे. आता सध्या स्थितीला या जिल्ह्यातील शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंट करून नक्की कळवा. कोणत्या जिल्ह्यातून व तालुक्यातून व्हिडिओ पाहतात ते देखील कळू शकता. त्या जिल्ह्याबाबत पीक विम्याचे अपडेट आले की लवकरच आपण देऊ. पीक नुकसानीचे त्वरित पंचनामे करून भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. आता राज्यात जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळालेली नाहीये. राज्यात नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेले आहे. मागच्या वेळेस अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता मदतीची गरज शेतकऱ्यांना.
खरीप रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश अखेर दिले. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी खरीप पीक विमा वाटपाचे निर्देश देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांना खूप दिवसांपासून याची प्रतीक्षा देखील होती. शेतकरी याच्या प्रतीक्षेत देखील होते. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता खरीप त्यासोबत रब्बी पीक विमा वाटपाचे निर्देश दिले असल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. पहिली मदत जर पाहायला गेलं तर आता 127 कोटी रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरच आधी जी आहे ती जमा केली जाणार आहे. नंतर 174 कोटींची रक्कम आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे रकमेचा आकडा जर पाहायला गेलं तर 200 कोटींहून अधिकचा पाहायला मिळत आहे. जवळपास 300 कोटीपर्यंत ही रक्कम आपल्याला दिसून येत आहे. ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा असे निर्देश देखील देण्यात आलेले आहे. काल बैठक देखील झालेली होती. त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे यांनी स्वतः देखील माहिती दिलेली आहे. चंद्रपूर बुलढाणा जिल्ह्यासाठी दिलासादायक बातमी म्हणावं लागेल. 6,000 कोटींच्या फाईलवर काल सही करून आलो, अजित पवार. अजित पवार म्हणाले आहेत, मदत लवकरात लवकर देण्यासाठी मी आता 6,000 कोटींच्या फाईलवर काल सही करून आलेलो आहे, असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. व आता लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील दिला जाणार असल्याचं अजित पवार यांनी रॅलीतून सांगितले. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना मिळणार पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी 103 कोटी रुपयांची मंजूर झालेली भरपाई. शेतकऱ्यांना आता तब्बल 103 कोटींची मंजूर झालेली भरपाई मिळणार आहे. परंतु यामध्ये शेतकरी जास्त प्रमाणात पात्र नाही आहेत हे देखील लक्षात घ्या, कारण की शेतकरी म्हणतात मदत तर दिली जाते, आमच्या खात्यावरती येत नाहीयेत. यामध्ये जर पाहायला गेलं तर 73,000 शेतकरी पात्र आहेत. 73,000 शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी ही भरपाई म्हणून मदत दिली जाणार आहे. मदतीचा आकडा 103 कोटी रुपयांपर्यंत मंजूर झालेला आहे. आता कांद्याच्या दराबाबत अपडेट. बांगलादेशातील हिंसाचार, भारतातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका, शेकडो ट्रक कांदा सीमेवर, राजू शेट्टींचे पंतप्रधान मोदींना पत्र. बांगलादेशामुळे मोठा फटका कांद्याला बसत असल्याचं राजू शेट्टी यांनी देखील सांगितलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होते नुकसानीची रक्कम. अखेर शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलीच म्हणावं लागेल, कारण की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसानीची रक्कम जमा होत आहे. 500 कोटींहून अधिकची रक्कम मिळणार आहे. दुष्काळग्रस्त मराठवाडा सुजलाम सुफलाम होणार, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. एकनाथ शिंदेंचे मोठे निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामुळे आता मराठवाडा सुजलाम सुफलाम होणार असे देखील म्हणावंच लागेल, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये सरकारने निर्णय घेतलेले आहेत. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 13 सर्वात मोठे निर्णय झालेले आहेत. त्याबरोबरच वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पांना देखील मंजुरी देण्यात आलेली आहे.
पीक विमा उशिरा दिल्यास 12% दंड, कंपन्यांना चाप. कृषी मंत्री चव्हाण यांनी लोकसभेत केली घोषणा, विलंबास राज्य सरकारही जबाबदार. आता पीक विमा उशिरा दिल्यास 12% दंड असं देखील सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचे मार्ग देखील मोकळे झालेले आहेत, कारण की कंपन्या आता पीक विमा देत नव्हत्या, परंतु तो मार्ग आता मोकळा झालेला आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतलेला आहे व हितासाठी सर्वात मोठ्या घोषणा देखील घेतलेल्या आहेत. पीक विमा उशिरा जर दिला तर आता 12% दंड देखील सांगण्यात आलेला आहे. यामुळे कंपन्यांना आता चाप बसलेला आहे. कृषी मंत्री चव्हाण यांनी लोकसभेत ही घोषणा केल्याचं चित्र दिसून येत आहे. लाभार्थी महिलांना मिळणार 3 गॅस सिलेंडर मोफत. आता महिलांना दिलासा देणारी बातमी म्हणजे गॅस सिलेंडर बाबत आहे. लाभार्थी महिलांना आता 3 गॅस सिलेंडर चक्क मोफत मिळणार आहेत. यामुळे राज्यातून भरपूर साऱ्या महिला देखील पात्र आहेत. आता हे लवकरच वाटप देखील होणार आहे. काही ठिकाणी सुरू देखील झालेलं आहे. तब्बल जर पाहायला गेलं तर महिलांचा मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत असतो, त्याकरिता सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे व महिलांना आधार देण्याचं काम सुरू आहे. महिलांसाठी दिलासादायक बातमी, रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना मिळणार पहिला हप्ता. 17 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्यात पालकमंत्र्यांच्या उपस्थित कार्यक्रम. आता लाडक्या बहिणींसाठी दिलासादायक बातमी आहे. रक्षाबंधनापूर्वीच आता लाडक्या बहिणींना हप्ता देखील मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. चक्क 3000 रुपयांची मदत. सर्वात मोठी बातमी आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कशामुळे जमा होणार आहेत व आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम किती रुपयांपर्यंत मिळणार आहे त्याबाबतची अपडेट आहे. आता जर पाहायला गेलं तर शेतीचे नुकसान झाले आहे, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे अशा सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तसेच इतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण समिती अंतर्गत निधी अंतर्गत नुकसान भरपाई देण्यासंदर्भात कारवाई तातडीने करण्यात यावी. जे शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांनी मर्यादित कालावधीत कारणे न देता अपात्र ठरवलेले आहे अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पात्र ठरवून विमा रक्कम अदा करण्यासाठी निर्णय देखील घ्या असं सांगण्यात आलेलं आहे व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आता सध्या स्थितीला 31 ऑगस्टपर्यंत कारवाई करण्याचे निर्देश देखील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. यामुळे शेतकरी वर्गामध्ये आता सध्या स्थितीला दिलासादायक वातावरण आहे, मदत देखील मिळणार आहे. पावसासंदर्भात अपडेट आहे. राज्यातील बऱ्याच भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी आता पडणार उघडीप. राज्यामध्ये भरपूर ठिकाणी पाऊस दमदार झालेला आहे. काही ठिकाणी आता पावसाचे वातावरण देखील सक्रिय आहे. मात्र पावसामध्ये आता खंड पडण्याची शक्यता आहे, तरी काही ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. मराठवाडा विदर्भात हलका मध्यम पाऊस, उत्तर महाराष्ट्रात मध्यम पाऊस तर पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी आज उघडीप देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. कोकणात जोरदार सरीची शक्यता आज देखील आहे. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.